नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत इंग्लंड संघात तीन सामन्यांची वनडे मालिका खेळली जात आहे. त्यातील दोन सामने खेळले गेले आहेत. दरम्यान भारतीय संघाने दोन्ही सामन्यात शानदार विजय मिळवला. पण आता दोन्ही संघातील तिसरा आणि मालिकेतील शेवटचा सामना बारा फेब्रुवारी रोजी खेळला जाणार आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वात भारतीय संघ तीन शून्यने मालिका जिंकण्याच्या प्रयत्नात मैदानात उतरेल. आज आपण जाणून घेऊया की हा सामना कधी, कुठे खेळला जाणार आणि कसा लाईव्ह पाहायचा, हे सर्व आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, भारत आणि इंग्लंड यांच्यातील तिसरा वनडे सामना जगातील सर्वात मोठ्या अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळला जाईल. या मैदानावर आजपर्यंत टीम इंडियाने वीस सामने खेळले असून बारा सामन्यात भारताचा विजय झाला आहे, तर आठ सामने विरोधी संघाला जिंकता आले आहे. दोन्ही संघातील तिसरा वनडे सामना बुधवार बारा फेब्रुवारीला होणार आहे. भारतीय वेळेनुसार सामना दुपारी दीड वाजता सुरू होईल. तर सामना चाहत्यांना स्टार स्पोर्ट्स नेटवर्कद्वारे टीव्हीवर थेट प्रक्षेपित केला जाईल. यासह मोबाईलवर लाईव्ह स्ट्रीमिंग डिझनी प्लस हॉटस्टारद्वारे पाहता येईल. या सामन्यांसाठी भारतीय संघात बदल होण्याची शक्यता आहे. बेंचवर बसलेल्या ऋषभ पंत आणि अर्शदीप सिंगला प्लेइंग इलेव्हनमध्ये संधी मिळण्याची शक्यता आहे, कारण चॅम्पियन ट्रॉफी अगोदर या खेळाडूंना आजमावण्यासाठी ही शेवटची संधी असणार आहे. शेवटच्या सामन्यात असा असेल संघ: रोहित शर्मा कर्णधार, शुभमन गिल, विराट कोहली, श्रेयस अय्यर, अक्षर पटेल, ऋषभ पंत विकेटकीपर, हार्दिक पांड्या, रवींद्र जडेजा, वरुण चक्रवर्ती, मोहम्मद शमी आणि अर्शदीप सिंग. मित्रांनो, तिसऱ्या सामन्यात असाच असेल का भारतीय प्लेइंग इलेव्हन संघ, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.